सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, दोन हजार तेवीस वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग कधी आहे? गुरुपुष्य नक्षत्रात काय करावे? गुरुपुष्य नक्षत्रात लक्ष्मी मातेची सेवा काय करावी ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, गुरुपुष्यामृत हा योग गुरुपुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येत असतो, म्हणून त्याला गुरुपुष्यामृत नक्षत्र म्हणतात. हा योग सर्व कार्यासाठी शुभ मानला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. गुरुपुष्यामृत नक्षत्र योग अठ्ठावीस डिसेंबरला जुळून येत आहे, म्हणजे गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबरला उत्तर रात्री एक वाजून तीन मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. गुरुवार हा दिवस पूर्ण शुभ असणार आहे. काही ठिकाणी एकोणतीस डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग दिसेल, पण आपल्याकडे पंचांगनुसार दुसरा दिवस सूर्योदयानंतर धरला जातो, म्हणून गुरुवारीच गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुवारी पुष्ययोग आला तर त्याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणतात. गुरुपुष्य नक्षत्रात काय करावे तर गुरुपुष्य नक्षत्रात सोने, पितळी हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी केल्याने लक्ष्मी देवी आकर्षित होते. नवीन मालमत्ता किंवा फ्लॅट बुक तुम्ही करू शकता. सोन्या चांदीचे आभूषणे खरेदी केल्यास अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्य नक्षत्रात लक्ष्मी मातेची सेवा काय करावी तर श्रीयंत्राची पूजा करायची आहे. श्रीसुक्ताचे पाठ करायचे. जर तुम्ही या दिवशी नवीन यंत्र आणले तर या दिवशी श्रीयंत्राची पंचामृताने अभिषेक करायचा आणि कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्राला देखील पंचामृताने स्नान घालायचे आहे. हे सगळे झाल्यानंतर श्रीसुक्ताचे पाठ करायचे. जितके जमतील तितके एक पासून ते अकरापर्यंत किंवा एकशे एकपर्यंत जितकी तुमची पात्रता असेल तेवढे तुम्ही श्रीसुक्ताचे पाठ करा. श्रीसुक्ताचे पाठ आपल्या घरामध्येच करायचे आहेत. तुम्ही एक पाठ करा किंवा पाच करा किंवा अकरा करा किंवा सोळा पाठ करा किंवा एकशे एक पाठ केले तर खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होतो. आणि शेवटी फलश्रुती घ्या किंवा तुम्हाला नाहीच जमले पाठ करायला तर तुम्ही ब्राह्मणाकडून पाठ करून घेऊ शकता. पण गुरुपुष्यामृत योग या संधीचे सोने करा. वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे.
जर तुमची आर्थिक परिस्थिती खूपच हालाकीची असेल, तुमच्याकडे पैसे येण्याचा सोर्स नसेल किंवा पैसे येण्याचे पूर्ण मार्ग बंद झालेले असतील, पैसे नसतील तर आपण खूप निराश असतो. अशा वेळेस आपल्याला सेवाही करावं वाटत नाही, तरी पण ही सेवा आवर्जून करा. दोन हजार चोवीस साली आपल्याकडे भरपूर प्रमाणात धनलाभ होईल. फक्त एकच कळकळीची विनंती आहे, ही सेवा आवर्जून करा आणि अनुभव घ्या. या सेवेला खर्च काहीच लागत नाही. फक्त ही सेवा आवर्जून करा आणि श्रद्धेने सेवा करा. या सेवेसाठी फक्त आपल्याला टाईम महत्त्वाचा आहे, तेवढा टाईम या सेवेसाठी द्या. तुम्ही ही सेवा गुरुवारी कधीही करा. सेवेला बसण्या अगोदर तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुम्हाला अशा काही चार पाच गोष्टी सांगणार आहे ज्याने तुम्ही श्रीयंत्रावर अभिषेक केला तर खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होतो. हे अगदी शंभर टक्के खरे आहे. फक्त तुम्ही श्रद्धेने ही सेवा करा. डाळिंबाच्या रसाने श्रीयंत्रावर अभिषेक करा. तुम्ही उसाच्या रसाने श्रीयंत्रावर अभिषेक करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गाईच्या तुपाने जर श्रीयंत्रावर अभिषेक केला तर खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होतो. यापैकी कुठल्याही वस्तूने तुम्ही अभिषेक करू शकता आणि देवी लक्ष्मीचा सोळा वेळेस मंत्र म्हणा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मेन नमः हा मंत्र आपल्याला सोळा वेळेस म्हणायचा आहे. या दिवशीची ही सेवा सोडू नका. काही अडचण असेल तर घरातल्या कोणालाही ही सेवा करायला सांगा, मात्र ही सेवा आवर्जून करा. या सेवेने तुमचे सर्व आर्थिक प्रश्न दूर होऊन मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल. लक्ष्मी माता श्रीसुक्ताची सेवा व श्रीयंत्राची सेवा केल्याने प्रसन्न होते, कारण श्रीसुक्ताची सेवा ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. त्यामुळे ही सेवा आवर्जून करावी. या सेवेने तुम्ही दोन हजार चोवीस साली घर, गाडी, बंगला, नोकर चाकर सर्व तुमच्याकडे येईल, कारण लक्ष्मी माता तुम्हाला मालामाल करेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.